नमस्कार मंडळी, मी सतीश गोपाळ कुलकर्णी. आपण काही दिवसापूर्वी राजकारण गेलं चुलीत हे यूट्यूब चॅनल चालू केलं होतं. त्यामध्ये पहिला भाग मी सादर केला होता आपल्यासमोर. मला खात्री आहे की बऱ्याच जणांना ते विचार सुसंगत वाटले असतील. आता आजच्या ह्या भागाचं नाव मी विकास असं ठेवलेलं आहे. विकास ठेवण्यामागं काही प्रयोजन आहे, कारण वारंवार हा शब्द आपल्या कानावर पडतो, विकास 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 वगैरे. तर खऱ्या अर्थानं ह्या शब्दाचा मतितार्थ आपल्या भारतीय सापेक्षतानुसार, भारतीय संस्कृतीनुसार काय असायला हवा आणि थोडक्यात आपण कुठं काही बाजूला गेलो, ह्यापासून दुरावलो आहे का वगैरे, साधारण ह्या थोडक्यात ह्या गोष्टींचं विवेचन मला करायचं आहे. परत ह्या गोष्टी ह्या व्हिडिओ माग मागं करण्यामागं माझा आधार आहे माहीच माझेच पूर्वी काही प्रकाशित झालेले लेख, मी त्याचा उल्लेख गेल्या व्हिडिओमध्ये केला होता. तर जसं त्या व्हिडिओमध्ये राजकारण निवडणुका या संदर्भात मी टी एन सेशन साहेबांचं नाव घेतलं होतं, तसं मला जरूर ह्या व्हिडिओमध्ये मुख्यत्वे नोंद आपल्यासमोर मांडावी लागेल की लोकमान्य बाळ गंगाधर टिळक जे ह्या स्वातंत्र्याचे खरे आधारभूत स्तंभ आहेत, त्यानंतर स्वातंत्र्योत्तर काळामध्ये ज्यांच्या नावाचा फारसा गवगवा केला जात नाही, होतच नाही आहे, गवगवा केला जात नाही म्हणण्यापेक्षा त्यांचं नाव देखील कुणी घेत नाही आहे आणि राहणीनं अगदी साधे आणि खऱ्याखुऱ्या अर्थानं भारतीय संस्कृतीला आधारित किंवा भारतीय संस्कृतीला शोभेल अशा अर्थानं ज्यांनी एक फार मोठं पद भूषवलं असे कैलासवासी लालबहादूर शास्त्री, देशाचे पंतप्रधान, भूतपूर्व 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 पंतप्रधान, त्यांचं नाव मला प्रकर्षानं घ्यावं लागेल. आणि त्यानंतर आणखीन एक नाव मी घेईन. विकास या संदर्भात आपल्याला खऱ्या अर्थानं भारतीय संस्कृतीची ओळख ज्यांनी स्वातंत्र्योत्तर काळामध्ये करून दिली ते कैलासवासी राजीव दीक्षितभाई. तर ह्या ही साधारण नामावली माझ्या डोक्यामध्ये येते विकास. आता ह्या विकास ह्या शब्दाचा अर्थ नेमका आजच्या सापेक्षतावादानं कसा घ्यायचा? आपण बऱ्याचदा प्रचारामध्ये विकास विकास हे ऐकतो. मी गेल्या खेपेला राजकीय फंडाचा सुद्धा उल्लेख केला होता. तर अर्थातच विकास व्हायला निधी लागणार हे तितकंच महत्त्वाचं आहे, मी त्या भागामध्ये सांगितलं होतं. तर विकास आज आपण जगभरामध्ये ऐकतो, टेक्नॉलॉजिकलीसुद्धा आम्ही ऐकतो की ग्रीन टेक्नॉलॉजी किंवा लो इमिशन टेक्नॉलॉजी वगैरे वगैरे आज येऊ घातलेल्या गोष्टी आहेत. पण मी ज्यांचा उल्लेख केला, विशेषतः राजूभाईंचा उल्लेख केला, यांनी ह्या गोष्टीवर आणि तसंच आपल्या संस्कृतीमध्ये देखील आपल्याला निसर्गाशी सुसंगत कसं राहावं हेच शिकवलं गेलेलं आहे मुळामध्ये. त्यामुळे विकास हा खऱ्या अर्थानं आपल्या लोकांना, आपल्या ऋषीमुनींना किंवा आपल्या पारंपरिक लोकांना ज्यांनी खरोखर ह्याचं आचरण केलं होतं की सगळ्या गोष्टी ज्या आपण निर्माण करू ह्या काही अंशी निसर्गामधून घेतलेल्या असतील निश्चितच. निसर्गाचा वापर काही अंशी होणार, पण ते करत असताना त्या जागी त्याच गोष्टींचं पुनर्निर्माण कसं होईल, एक्झॅक्टली त्याच गोष्टींचं. उदाहरणार्थ आता मी ह्या विषयावर ह्या आत्ता जे उदाहरण देतो त्याच्यावर मी सविस्तर नंतर बोलणार आहे. पण समजा रस्ते करतो आहे आपण आता. रस्ते करताना ज्या ठिकाणचं आपण साहित्य घेतो आहे, उदाहरणार्थ आपण रस्त्यावर येता जाता पाहिलं असेल, पुणे बेंगलोर रस्त्यावर आपण पाहिलं असेल की बऱ्याच ठिकाणी डोंगरांची, सह्याद्री रांगांची खुदाई चालू आहे. ही पहिली गोष्ट जे आपण निसर्गाला बाधक करत आहोत ही गोष्ट. दुसरी गोष्ट, हा मार्ग जवळजवळ गेली वीस वर्ष माझ्या माहितीनुसार हा नुसता मार्ग बनतोच आहे. आपल्याला वापरासाठी ह्या मार्गाचा फार कमी वेळा तयार झाल्यानंतर उपयोग झाला असेल <clears throat> उपयोग झाला असेल क्षमा करा उपयोग झाला असेल तर विकास हा खऱ्या अर्थानं कधी म्हणता येईल आपल्याला? उदाहरणार्थ आपला आषाढीला किंवा कार्तिकेला निघणारा पालखीचा मार्ग आहे. ह्या ह्या मार्गावर विकासाची खरोखर काहीच आवश्यकता नाही आहे. कारण आपण इथं माइन ब्लास्ट करणार रस्ते करताना, किंवा उत्तराखंडामध्ये आपण बघितलं किंवा गिरनार जवळ रोपवे केलेला आहे. तर ह्या ह्या गोष्टी ह्या तिथल्या पर्यावरणाला किंवा तिथल्या स्थानाला ह्या पूरक गोष्टी नाही आहेत. ह्याला आपण विकास म्हणू शकत नाही. परंपरागत आपण सात साडेसातशे आठशे वर्ष ह्या पालखी मार्गावर आपले वारकरी पायी जात आहेत. इथं खरोखर काही ह्या रस्त्याची सुधार आपल्या दुसऱ्या कारणासाठी हा रस्ता आपल्याला जर वापरायचा असेल तर पर्यायी मार्ग आपण करू शकतो. पण ह्या विशेषतः ह्या मार्गावर आपल्याला खरोखर विकासाची गरज आहे का? मी आत्ताच आपण आपल्यासमोर सांगितलं की साधन साधनं वापरताना परंपरागत आपण ही शैली आपण अशी ठेवली होती की ती निसर्गपूरकच होती. पण आत्ताच्या काळामध्ये ह्या विकासाच्या नावाखाली जिथे इथं अशा काही संवेदनशील भाग आहेत, जिथं डोंगरमाथे आहेत, जिथं पूर्वी अतिशय चांगली समृद्ध अशी वनराई होती, जंगल होतं किंवा झाडं होती, या र रस्त्यावर आता विशेषतः नॅशनल हायवेवर पूर्वी वडाची, पिंपळाची वगैरे निसर्गतः आलेली झाडं होती.
त्यांचं लागवडीकरण झालेलं नाही आहे आणि ती लागवडीकरण जरी झालं काही झाडांचं काही अंशी झालं असेल तरी ते दुसरे अन्य वृक्ष आहेत, ते मूळ त्याच वृक्षांचं लागवडीकरण झालेलं नाही आहे. तर ह्या अर्थानं आपल्याला ह्या विकासाचं मॉडेल हे कितपत यशस्वी आहे किंवा कितपत अवलंबावं ह्याच्यावर निश्चितच विचार कराय करायची गरज आहे, निश्चित गरज आहे. त्याचबरोबर काही गोष्टींमध्ये, काही भागांमध्ये आपण ह्या नवे रस्ते बनवतो, दळणवळणाची साधं बनव साधनं बनवतो किंवा काही टॉवर्स उभे करतो दूरसंचार विभागाचे वगैरे. ह्याला खरोखर तिथले काही ज्या अत्यावश्यक निर्देश आहेत त्यांचं पालन केलं गेलं आहे की नाही हे बघणं खरोखर आपण सर्वांनीच गरजेचं आहे. केवळ एक रस्ता झाला चांगला म्हणून आपण तेवढ्यावर समाधान मानता कामा नये. त्याचबरोबर आजकाल लॉजिस्टिक्स वाढलेलं आहे, होम डिलिव्हरीज वाढलेल्या आहेत. आपल्याला निश्चितच होम डिलिव्हरी मिळणं हे काही अंशी आजच्या काळाची गरज आहे हे मला मान्य आहे. पण त्याचबरोबर त्याच्याबरोबर येणारे जे पॅकिंग आहे ह्याच्यावर निश्चितच कुठंतरी एक मोठ्या प्रमाणावर आपण विचार केला पाहिजे. कारण आपल्याला एखादं गोष्ट, छोटी गोष्ट येते घरपोच आणि त्याचबरोबर येणारं प्लास्टिक हे अतिशय घातकी प्लास्टिक आपल्या घरापर्यंत येऊन पोचतं आणि नंतर आपण ते त्यात टाकून देतो. आपण बऱ्याचदा गणेश मूर्तींबाबत वगैरे चर्चा करतो की अमुक व्हावं, या प पर्यावरणपूरक असाव्यात वगैरे, किंवा उत्सव साज साजरे करताना आपण ह्या कमीत कमी डॉल्बी किंवा ह्या अशा प्रदूषण करणाऱ्या गोष्टींचा वापर करावा. ठीक आहे, हरकत नाही. पण त्याचबरोबर हे इतर आपल्या आजच्या जीवनशैलीमधनं आलेल्या ज्या गोष्टी आहेत त्याच्यावर देखील तितकाच गांभीर्यानं विचार करण्याची गरज आहे. आणि सगळ्यात मुख्य म्हणजे आपण दोन गावांमध्ये बघतो, आपण एका गावातून बाहेर पडत असतो आणि दुसऱ्या गावात जात असतो, जागोजागी प्लास्टिकचे आणि मेडिकल वेस्टचे ढीग टाकलेले असतात. ह्याच्यावर देखील आपण ह्या राजकारणाच्या माध्यमातूनच ह्याच्यावर निश्चितच काहीतरी एखादं सोल्युशन काढायचा प्रयत्न केला गेला पाहिजे. आणखीन एक गोष्ट, मलनिस्सारण. आज आपल्या बऱ्याच ठिकाणी नद्यांमध्ये हे प्रत्यक्ष हे डायरेक्ट ह्याचं मल मळा मळाचं पाणी सोडलं जातं. त्याच्यावर आपण कुठेतरी सगळ्यांनी मिळून एकत्र येऊन गांभीर्यानं त्याच्यावर काहीतरी केलं पाहिजे आणि निश्चितच त्याच्यावर मार्ग काढला पाहिजे. अन्यथा येणाऱ्या पुढच्या पिढ्यांना मिळणारं पाणी, मिळणारी हवा आणि मिळणारी इतर साधनं निसर्गातून त्यामुळंच वारंवार निसर्गाचा हा समतोल जो बिघडलेला आहे, ह्या बारीकसारीक गोष्टींमुळेच बिघडलेला आहे. आपण त्याच्यावर सगळ्यांनी मिळून सामूहिकदृष्ट्या काहीतरी त्याच्यावर मार्ग काढले पाहिजेत आणि पर्यावरणपूरक आणि आपल्या जीवनशैलीला, जुन्या जीवनशैलीला पूरक, अनुकूल असाच विकास आपण करायच्या दृष्टीनं काही पावलं टाकली पाहिजेत आणि तसा आग्रह धरला पाहिजे. बाकी कोणत्या गोष्टीचा आग्रह धरू ना धरू या निवडणुका किंवा राजकारण या माध्यमातून, पण पर्यावरणपूरक राहणं, पर्यावरणपूरक रस्ते बनणं, पर्यावरणपूरक मलनिस्सारण आणि पर्यावरणपूरक सा आपली सर्वसाधारण जीवनशैली ह्याच्यावर आपण निश्चितच आग्रही राहिलं पाहिजे. तर आपला भारत खरोखर भविष्यामध्ये विकास क करतोय किंवा विकसनशील आहे असं आपण ठामपणानं म्हणू शकू आणि पुढच्या पिढीला आपण देण्यासाठी काहीतरी आपल्याकडून देऊन जाऊ असा मला विश्वास वाटतो. आपल्याला ही मतं पटली असतील, आपल्याला आणखीन अन्य काही याच्यावर संदेश द्यायचे असतील तर माझ्या जीमेलला अकाउंटला आपण पाठवू शकता, त्याचं स्वागतच आहे. आपण हे शांतपणानं ऐकलं त्याबद्दल आपले खूप खूप आभार. धन्यवाद. नमस्कार.